बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda कडकडीत बंद, दोन तास रास्ता रोको आंदोलन. देशमुख हत्येतील आरोपींना फाशी द्या, परंडा तालुका सकल बहुजन समाज बांधवांची मागणी. नमस्कार, Super Maharashtra News मध्ये मी सुचिता आपल्या सर्वांचं स्वागत करते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे हत्या केलेल्या सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी व संबंधित आरोपींना सहकार्य करणाऱ्यांवरही मोक्का कायद्याअंतर्गत सह आरोपी करून गुन्हे दाखल करून सखोल चौकशी करण्यात यावी, यासाठी बुधवारी परंडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दोन तास रास्ता रोको आंदोलन बहुजन समाज बांधव व सर्व राजकीय पक्ष पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले व तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी परंडा तहसीलदार निलेश काकडे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत परंडा शहर व तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. Special report, super Maharashtra news, Paranda, Dharashiv.
वातावरण तंग झालेलं आहे म्हणून असं महाराष्ट्र पेटल, त्याचा लवकरात लवकर निकाल लावून त्यांना फाशी देण्याचा गोळ्या घाला म्हणून. हे करा याचं काहीतरी नीट शासनाला पाठवा.
नवनीत काळा साहेबांनी त्या ठिकाणी जिल्हा ताब्यात घेतला, सगळ्यांना सहभागी पाव करून सोडलं आणि धने मुंडेला गुडघे टेकवण्यासाठी भाग पाडलं. आणि हा लाज नसणारा भांडखोर मंत्री काय म्हणतो, अरे माझ्या वैयक्तिक आरोग्याच्या प्रश्नाच्या विषयाच्या अनुषंगाने मी राजीनामा दिला. अरे लाज वाटू दे रे लाज, तुझ्यासारख्या तुझ्या जर आया बहिणीचं कुंकू पुसला गेला असतं, तुझ्यासारख्या भाऊबंधवाच्या संतोष देशमुख सारख्या हत्या करण्यात आली असती तर तुझ्या कुठे मिरच्या लागल्या असते रे, लागल्या असते रे. आणि आज गडावरचा सानपाचा नाम्या जो अय्याशी करत उपभोग घेत देश विदेशामध्ये फिरतो, स्वतःला शास्त्री समजतो, ती अवलाद काय म्हणते, अरे आरोपीची मानसिकता तपासा. अरे मादरचोद, तुझी मानसिकता तपासण्याची वेळ आली आहे.